नमस्कार, प्रथमतः स्वागत आहे तुमचं तुमच्या सर्वांचं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे मायणी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आहे मायणी फाटीवरती परवा दिवशी दिनांक 19 नोव्हेंबर 2025 रोजी. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आपल्यासोबत या ठिकाणी यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ मायणीकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे. एक आदत एक बैल मैदान, 19 तारीख, मायणी मैदान. या मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, या ठिकाणी यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ मायणीकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ 19 तारीख एक आदत एक बैल मैदान मायणी फाटीवरचं नियोजन कसं आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल मैदाना संदर्भात आणि कशा संदर्भात मैदान आहे?
हे सिद्धनाथ देवाच्या रिंगावण यात्रेच्या निमित्तानं खटाव तालुक्याचे माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली सालाबादप्रमाणे यावर्षी रिंगावण देवाची यात्रा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होते. या यात्रेच्या निमित्तानं दरवर्षी बैलगाडी शर्यतीचं भव्य दिव्य असं आयोजन केलं जातं आणि या मैदानाची खासियत आहे की डॉक्टर साहेबांचं मैदान म्हणजे पारदर्शक मैदान असतं. अतिशय सुंदर असं मैदान, गेली 40-50 वर्षाची परंपरा या मैदानाला आहे. आणि ह्या वर्षी देवाच्या यात्रेच्या निमित्तानं एक आदत एक बैल हे असं आदत मैदान यावर्षी आणि आदत आपल्या शेतकरी बांधवांच्या लहान वासरांना एक चांगलं मार्केट मिळावं आणि खऱ्या अर्थानं त्या वासरांच्या चांगला उद्धार व्हावा या उद्देशाने या ठिकाणी सिद्धनाथ देवाच्या यात्रेच्या निमित्तानं आदत मैदान या ठिकाणी आयोजित केलेलं आहे.
नक्कीच. बरं, यात्रेचं मैदान आहे का तर ओळख वशिला पाहुणा रावळा?
या मैदानामध्ये पूर्णपणे पारदर्शक मैदान असतं. कुठलंही पै पाहुणा नाही, वशिला नाही, गावची गाडी नाही, बाहेरची गाडी नाही. जी गाडी येईल, जी काही नियम अटी असतील आपल्या संघटनेने घालून दिलं त्या संघटनेच्या नियमानुसार हे मैदान पारदर्शक पूर्ण होतं. आणि ज्या वेळेला मागच्या 5-10 वर्षामध्ये कोरोनाचा काळ होता त्यावेळी फायनल कुठेही होत नव्हता, पण आम्ही मायणीच्या डॉक्टर साहेबांच्या मैदानावर तो फायनल आम्ही करून दाखवला होता खऱ्या अर्थानं पहिल्यांदा. आणि पारदर्शक, कुठल्याही गाडी मालकावर अन्याय नाही, कुठल्याही बैलावर अन्याय नाही, कुठल्याही शेतकऱ्यावर अन्याय नाही, असे पारदर्शक मैदान हे सालाबादप्रमाणे साजरं होतं.
नक्कीच. मित्रांनो बघा, यात्रा म्हणलं की पहिलं गावचं एक आता यात्रेचं कमिटी म्हटलं तर बघा, आणि या ठिकाणी त्यांनी सांगितलं जसे पहिले याच्या अगोदरचे मैदान झाले त्यांची यात्रे 40-50 वर्षाची परंपरा आहे. त्या जोमामध्ये आता 19 तारखेला आदत बैल मैदान आहे. संघटनेच्या नियमानुसार मैदान आहे. कुठल्याही प्रकारे ओळख वशिला पाहुणा रावळा पार्सलिटी असलं काय चालत नाही. तर जो जिथे पळणार निघणार तिथं नियमाप्रमाणे पळणार. बरं, आपली गाडी कमी जास्त आली, आपली जी बॅनरवरती बक्षीस आहे ती रितसर सगळी दिली जाणार का?
गाडी किती कमी असू द्या, जे पोस्टर मैदान बक्षीस आहे ते पूर्णपणे बक्षीस या ठिकाणी दिलं जाणार. त्यामुळे बक्षिसामध्ये कुठलीही काटछाट केली जाणार नाही असा.
नक्कीच. मी यात्रेचे मैदान म्हणलं की बैलगाडी मालकांना माहिती, आता इथून पुढे सगळे यात्रेचे मैदान चालू झाले. आणि मायणी म्हणले की मायणीला यात्रेचे मैदान वर्षातले सिद्धनाथाचं मैदान कायम असतात आणि इथले मैदान एकदम पारदर्शक रीतसर होत असतात. कारण गावचं एक कोपा आणि सगळी बैलगाडी क्षेत्रातली मंडळी, गोपाळ पाटोळे असतील, त्यांचे मित्र बरोबर सगळी म्हणजे एक झटणारे माणसं असतील माहितीच, त्यामुळे कुठल्याही प्रकारे कुठलंही चुकीचं कृत्य या मैदानामध्ये होत नाही. पण बैलगाडी मालकांना काय सांगाल, आपली ऑनलाईन नोंदणी चालू झाली का?
आजपासून या ठिकाणी ऑनलाईन नोंदणी चालू होणार आहे आणि या मैदानामध्ये जे पंच कमिटी आहेत ते अगदी गोपाळ असतील, माधुरी होळे असतील, ठोंबरे असतील, सगळ्यांनी मिळून जे आता प्रत्येक मैदानात त्यांची विजेट असते, त्यामुळे प्रत्येक मैदानामध्ये त्यांना त्याचा अनुभव दांडगा आहे. त्यामुळं अशा या अनुभवी संघटनेच्या नेतृत्वामध्ये हे मैदान भरते आणि खऱ्या अर्थाने हे मैदान पारदर्शक आणि सिद्धनाथ देवाचं मानाचं मैदान आहे. या मैदानातून झालेला मानकरी पुढं भविष्यात हिंद केसरी, केसरी असे मान पटकावले असे एक मानाचं मैदान म्हणून या मैदानानं पाहिलं जातं. आणि असे एक मैदान या सर्व बैलगाडी क्षेत्रांना माझी एक विनंती आहे की आपण सर्वांनी या 19 तारखेच्या बैलगाडी शर्यतीसाठी सर्वांनी आपण वेळ काढून या मैदानामध्ये उपस्थित राहावी आणि सिद्धनाथ देवाच्या यात्रेचा मानकरी होण्याचा मान त्यांनी पटकावा असं मी त्यांना या स्मृती क्रीडा मंडळ मायणी यांच्या वतीने या ठिकाणी सर्वांना मी विनंती करतोय.
नक्कीच. बैलगाडी मालकांनी लक्षात घ्या, आज तारीख आहे 16, येत्या 19 तारखेला म्हणजे 17, 18 आणि 19 आजपासून ऑनलाईन नोंद या मैदानाची सुरू झालेली आहे. ऑनलाईन नोंद चालू झाली आहे आज दिनांक 16 तारखेपासून एक आदत एक बैल मैदान मायणी फाटीची ऑनलाईन नोंदणी करून लवकरात लवकर सहकार्य करा, जेणेकरून लाईव्ह लॉट आपल्याला 18 तारखेला संध्याकाळी या ठिकाणी काढता येतील. आता आपल्यासोबत या ठिकाणी बैलगाडी क्षेत्रातले एक बैलगाडी मालक, नियोजनाचा बादशाह किंवा आयोजक म्हणून गोपाळ पाटोळे आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ जरा मैदानासंदर्भात. आपल्यासोबत गोपाळ पाटोळे आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ. गोपाळ, नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल, आता तुम्ही रोज मैदानात आहे, गावचं यात्रेचं मैदान, काय सांगाल बैलगाडी मालकांना कसं नियोजन आहे यंदा?
यंदा भरपूर चांगलं नियोजन आहे. 2021-22 पासून आपण मैदान घेतो या फाटीवर. कुठल्याही वर्षी गोंधळ झाला नाही किंवा चिडाचिड झाली नाही किंवा काय नाही, अन्याय गुन्हा झाला नाही. त्यामुळे यंदा पण चांगलं नियोजन आहे आणि कोणा होणार सुद्धा नाही अन्याय.
नक्कीच. बरं, ऑनलाईन नोंदणी संदर्भात काय सांगाल?
ऑनलाईन नोंद आजपासून चालू झाली आहे. 18 तारखेला शेवटच्या 9 वाजता आपण लॉट काढणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर बैलगाडी मालकांनी नोंद करून घ्यावी.
लोट आदल्या दिवशी आपली 18.
हो, 100% 18 तारखेला आपण 9 वाजता लॉट काढणार आहे.
बैलगाडी मालकांना लक्षात घ्या, यात्रेचं मैदान आहे, त्यामुळे गाडी कमी आली जास्त आली त्यांनी सांगितलेलं आहे 18 तारखेला 100% आदल्या दिवशी लॉट आहेत.
हो, 18 तारखेला 100%.
त्यामुळे बैलगाडी मालकांना माझी विनंती राहील, आपण निवांत होऊ नका. आज 16, 17, 18 येत्या 3 दिवसामध्ये ऑनलाईन नोंद करून यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ मायणीकरांना सहकार्य करायचे. बरं, आता मैदानाकडे येऊ आपण जरा. पल्ला किती आपला, पल्ला काय सांगाल?
पल्ला 900 फूट आहे आणि ते तेवढाच राहणार आहे.
बर. रानाबद्दल काय सांगाल? कारण रान सगळे चर्चा चांगली आहे मायणीच्या रानाची.
रान काय सगळ्याला माहिती संपूर्ण महाराष्ट्रात माहितच आहे मायणी फाटी म्हणल्यावर कसं आहे.
रान मातीचं पळा योग्य.
रान मातीचा आहे, पळा आहे, पुढे काही त्रास नाही, कुठं आडकाडकी नाही, थाटाथाटी नाही, काय नाही.
नक्कीच. आदत असू द्या, ओपन असू द्या.
पण कसलंही मैदान असू दे.
काल मित्रांनो दुसऱ्याचं मैदान झालं, 59 गट झाले. आता 19 तारखेला आदतचं मैदान आहे, त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलो. फाटीचं काय आपल्याला वेगळं सांगायची गरज नाही. मायणी फाटीचं वैशिष्ट्य आहे की आदत दुसरा ओपन कुठल्याही वासरांना म्हणजे या ठिकाणी बैलांना पळण्यासाठी योग्य पटे. पल्ला 900 फूट असणार आहे. तुम्हाला मैदान सगळं माहिती आहे. बरं गोपाळ भाऊ, आता बरेचसे म्हणजे बरेच जणांच्या मनात शंका येते की गावचा तुमची गाडी आहे बाबा, कुठंतरी ओळख गोष्टीला लागेल गावच्या गाडी, तसं काय?
काय सुधीर नाही, 2021 पासून बघताय, पण आज 25 चालू आहे. 4 वर्ष माझी स्वतःची गाडी राहिली नाही फायनलला. 4-5 वेळा कडून सेमीला आलोय, 4-5 वेळा गटाला कडून पळालोय, त्यामुळे विषयच नाही.
मित्रांनो, मी आवर्जून विचारलं आणि त्यांनी आवर्जून तो इतिहास सांगितला थोडा मागचा, कारण काय बऱ्याचशा लोकांचं काय गैरसमज असतात की बाबा गोपाळ आता नियोजन करतोय, मग गोपाळचीच गाडी आतमध्ये खेळेल किंवा काय.
सगळ्यालाच माहिती. हा. नाही नाही, काय सुधीर नाही.
त्यामुळं यात्रेचं मैदान आता गोपाळ भाऊ जरी असले तरी यात्रा कमिटी सगळी एकत्र असणार आणि मैदान नावासाठी असते, त्यामुळे कुठल्याही प्रकारे ओळख वशिला पार्सलिटी काय नाही. फक्त लवकरात लवकर नोंद करून सहकार्य करा. गोपाळ भाऊ अजून काय सांगाल जात आता बैलगाडी मालकांना?
नाही, फक्त bailgada लवकरात लवकर नोंद करून घेऊन यात्रा कमिटीला सहकार्य करावं एवढीच विनंती आहे.
नक्कीच. मित्रांनो, आपल्यासोबत या ठिकाणी यात्रा कमिटी चेअरमन डॉक्टर सुशांत देशमुख साहेब आहेत, त्यांच्याकडून थोडं जाता जाता जाणून घेऊन कसं नियोजन आहे. सर नमस्ते, काय सांगाल?
नमस्कार.
तुम्ही आता यात्रा कमिटी चेअरमन आहे आणि डॉक्टर सुद्धा आहे, पण मैदानासंदर्भात काय सांगाल, कसं मैदान होणार यावेळेस?
मुळात सांगतो की आमच्या मैदानाला इतिहास आहे की ज्या पूर्ण इतिहासात आम्ही कधी पार्सलिटी, तुम्ही जसं म्हणला की आता गोपाळ पैलवानला विचारले की तुमचं बैल किंवा काय, त्या संदर्भात आमच्याकडून कुठलीही पार्सलिटी होणार नाही. पूर्णपणे पारदर्शक ही शर्यत असेल आणि त्या जेणेकरून येणाऱ्या कुठल्याही बैलगाडी मालकाला कुठल्याही प्रकारचा त्रास आमच्याकडून होणार नाही. तर मी चेअरमन म्हणून आणि आमच्या स्फूर्ती क्रीडा मंडळातर्फे आणि डॉक्टर दिलीपरावजी येळगावकर यांच्या संपूर्ण कार्यकर्त्यांच्या वतीने मी सांगतो की तुम्ही सगळ्या बैलगाडी मालकांनी जास्तीत जास्त स्वरूपात आमच्या या मायणीच्या बैलगाडी शर्यतीसाठी यावं आणि जसं आजपर्यंत तुम्ही आम्हाला सहकार्य केले तसंच तुम्ही द्या. जे काही बक्षिसाची रक्कम असेल ती बक्षिसाची रक्कम सुद्धा प्रत्येक गाडी मालकाला जी आमच्या पोस्टरवर आहे ती सगळी व्यवस्थित प्रकारे मिळेल.
नक्कीच. बघा बैलगाडी मालकांना पुन्हा एकदा माझ्या जाता सर्व बैलगाडी मालकांना विनंती, येत्या 19 तारखेला भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आहे सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त मौजे मायणी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. आणि या मैदानाचं ऑनलाईन नोंदणी आज 16, 17 आणि 18 3 दिवस आहे. येत्या 3 दिवसामध्ये सर्व बैलगाडी मालकांनी ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ मायणीकरांना सहकार्य करा. लाईव्ह लॉट 18 तारखेला संध्याकाळी 9 वाजता सुरू होतील आपल्या चॅनलवरती. तरी निवांत राहू नका, लवकरात लवकर नोंद करा. यात्रेचं मैदान आहे आणि सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या मैदानात शोभा वाढवा. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय.
नाथ बाबाच्या नावाने
बाळूमामाच्या नावाने सांग भले,
नाथाच्या नावाने जोगाईच्या नावानं चांगलं.
सांग भले, सांग भले.